खूप सुंदर असा संदेश देण्यात आलेला आहे या रॅलीच्या माध्यमातून. आपण पाहू शकता, अर्धापूर शहरातील व तालुक्यातील तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व महामानवांचे पुतळे आपण पाहू शकता या रॅलीमध्ये घेण्यात आलेले आहेत. खूप सुंदर असा संदेश आपल्याला मिळून जाईल या रॅलीमधून. तथागत असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व जेवढे आपले महामानव होऊन गेलेले ते आपण पाहू शकता या ठिकाणी. आपण पाहू शकता. नगरपंचायत शहर, अर्धापूर शहरातील, तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सामाजिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. मी सर्व Bhagyashesh warta या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून
नमो पार्वती पते. प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी 101 शिवरायांच्या पुतळ्याची रॅली या ठिकाणी शिवस्मारक प्रतिष्ठानकडून ही रॅली निघत आहे आणि या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये त्या रॅलीचं भव्य असं स्वागत या ठिकाणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, भाजपाचे शहराध्यक्ष, सर्व पत्रकार मंडळी, सर्व कार्यकर्ते आणि गावातील सर्व समाजातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत या रॅलीचं करण्यात आलेलं आहे. आम्ही या रॅलीचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या रॅलीचं पुढील याच्यासाठी या ठिकाणी आता थोड्याच वेळात प्रस्थान होत आहे. जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
जय शिवाजी.